मी चाललेली आहे आईच्याकडे. आज अक्षय तृतीया आहे, तर आईने आमच्या सर्वांना जेवण करायला सांगितलं. तर चला आता तीन वर्षानंतर मी कंठारी खाणार आहे <laughs> चिंचोणीसोबत.
मम्मा कधी येते?
लवकरच येते बाळा, मलाही करमत नाही राहत आहे.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आज आहे अक्षय तृतीया आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी तर तयारी झालेली आहे, कारण की मी चाललेली आहे आईच्याकडे. आज अक्षय तृतीया आहे, तर आईने आमच्या सर्वांना जेवण करायला सांगितलं. तसं तर आई आणि जर पप्पा घरी असते तर मग आम्ही आमच्या इथंच मनवलं असतं, पण आता कसं आई आणि पप्पा पुण्याला आहेत, तर ते अक्षय तृतीया तिथं करत आहेत. तर बस आता यांना चहा देऊन दिला, मुलं तर झोपलेले आहेत. तर दूध गरम करायचं होतं म्हणून मग मी आता इथे दूध गरम करून घेते आणि त्याच्यानंतर मग आईच्या इथं जाणार आहे. सर्व कामं झालेली आहेत, तयारी पण माझी झालेली आहे. आता साडेदहा वाजले, तर बस आता दूध गरम झाल्यानंतर मग मी माहीला उठवणार आणि मग तिला सांगणार की दूध कसं, आता मी तर चालली चहा बनवायचा आहे, तर मग तिला नंतर सांगून देणार. आता दोन्ही मुलं आहे ना झोपलेले आहेत, यांची पण तयारी झाली, हे मला आईच्या इथं नेऊन सोडतील आणि मग नंतर लागलं तर मग मुलांना घेऊन हे आईच्याकडे येतील. तर चला, खूप वेळ झाला इथेच. आईने मला सकाळीच बोलावलं होतं, म्हणजे साडेनऊ दहा वाजता, तर आता साडेदहा वाजत आहेत, आणखीन पंधरा वीस मिनटं मला वेळ लागणार असं. तर मुलांची तयारी झाल्यानंतर मग हे येतील तिकडे जेवण करायला. मग फ्रेंड्स, पोचलेले आहे मी आता माझ्या आईकडे आणि बाहेर इतकी ऊन आहे की घराच्या बाहेर निघायची इच्छा पण होत नाही आहे. तर इथे तर आईनी अर्धा स्वयंपाक करून पण घेतला, फक्त आता आहे ना आई काय करायला तळण राहिला आहे ना, तळण हां तळण राहिलं म्हणजे कुरड्या, पापड, वडे, भजे हे सर्व राहिलं.
हम्म
तर आता मी आता आईची हेल्प करते. आईनी तर चिंचोणी बनवून पण घेतली, चला मी तुम्हाला दाखवते, खूप सुगंध येतो चिंचोणीचा. तर इकडे आईनी चिंचोणी पण बनवून घेतली आणि आमच्याकडे अशी चिंचोणी बनवत असतात. चिंचोणीची तर रेसिपी मी मागच्या ब्लॉगमध्ये टाकेल आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या. जर तुम्हाला माहिती नसेल तर मागच्या वर्षीचे ब्लॉग तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येणार की बा आमच्याकडे चिंचेची चिंचोणी कशी बनवतात. तर चला आता हे तर झालेलं आहे. त्याच्यानंतर आईने कढी पण बनवून घेतली, इकडे कढी पण झालेली आहे. आणि जे रताळू आहेत हे पण आईने उकडून घेतले, कारण की माझी इथं आहे ना आई जे रताळू आहेत ना याचे पुऱ्या बनवत असते आणि आमच्याकडे आहे ना रताळूला हे कंद पण म्हणतात. तर बस मग आता हे उकडून झालेले आहेत, गरम होते म्हणून मग मी याला आहे ना कुकरमध्ये काढून घेतलं आणि बस आता याला आहे ना पूर्ण बारीक करून घेणार. आणि माझी आई आहे ना प्रत्येक अक्षय तृतीयाला आहे ना याच्या पुऱ्या बनवत असते. काढून घेतलं कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर आई हे काय आहे हे हां गराळू, अच्छा या भाजीचं महत्त्व तर हा हे बरोबर ते असं थोडंसं चिकट चिकट आहे हे गराळू, तर या भाजीचं खूप महत्त्व आहे.
कोणतं ते गराळू आहे, याच्या भाजीचं महत्व आहे. हम्म.
तर आता आई याची भाजी बनवणार.
कुरवड्या काढून घेतो मी.
हां कुरड्या, हा याच्या चिकाच्या थोडंसं जास्त काशी नाही सांडोळ्या, कारण की चिंचोणीसोबत आहे ना सांडोळ्या खूप छान लागतात खायला.
वाव, कलरच्या बनवल्या मम्मी तू.
हम्म.
Multi colour.
चांगल्या नाही का?
हा, छान मस्त झाल्या कलर कलरच्या. तर चल आता हे भिजून देऊ ना मी. साखर टाकायची का? बरं ठीक आहे, टाक मग. अकरा वाजले ना, आज मला वेळ झाला घरून यायला. का डबा काढून देऊ का वरचा? बरं ठीक आहे. आणि माझ्या घरी आहे ना हे कणघाऱ्या बनवत नाही, कारण की कोणी खात नाही म्हणून. पण आता आईच्याकडे बनवतात आणि मला खूप आवडतात. तर चला आता तीन वर्षानंतर मी कणघारी खाणार आहे <laughs> चिंचोणीसोबत.
तर आईला वरच्या कुरवड्या काढून दिल्यानंतर आहे ना इथे मी कणगाऱ्याचं सर्व भिजून घेत आहे. आणि कणगाऱ्यासाठी आहे ना पूर्ण अशी बारीक कणिक नाही पाहिजे, थोडीशी जाडसर पाहिजे, कारण की जाडसर जर कणिक असली ना तर ते कणगारी खायला खूप छान लागते. तर आईने अगोदरच आहे ना त्याच्यामध्ये साखर आहे ना हे टाकून दिली होती आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, तर मी ती शूट करण्याचं विसरली होती. तर जाऊ द्या, मी तुम्हाला एखाद्या वेळेस नंतर जी कणगारी आहे ना याची रेसिपी नक्की सांगेल. तर बस मग आता सर्व कणगारीचं भिजून झाल्यानंतर इथे आईने घेतलेलं आहे बेसन भजी बनवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडीशी लाल मिरची, कांदा, त्यानंतर थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकली होती. आणि त्यानंतर मग इकडे आता वड्याचं पण तयार करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे आहेत मणी. ॲक्च्युली काय आहे, खूप जणांच्या इकडे वेगळे वेगळे अशा पद्धती आहेत. जसं की अक्षय तृतीयेला माझ्या सासरी आहे ना रव्यांच्या पापडचा खूप मान आहे, तर तसंच माझ्या आईच्या घरी आहे ना या मण्यांचा खूप मान आहे. आणि आईने आहे ना हे मणी आहेत ना हे कणकीचे बनवलेले आहेत आणि चिंचोणीसोबत हे मणी आहे ना खायला खूप छान लागतात. तर झालेली आहे आता कणगारी तयार. आणि कुणी कुणी याला आहे ना गोल पण बनवते, म्हणजे कसं आहे आपल्या इच्छेनुसार आपण याला शेप देऊ शकतो. तर इथे मी आहे ना अशा त्रिकोणी कणगाऱ्या बनवल्या. तर कणगारी बनवून झाल्यानंतर इथे आई आता मस्तपैकी बेसनची भजी पण बनवत आहे.
आता सर्व स्वयंपाक होतच आलेला आहे, फक्त पोळ्या राहिल्या, कणघऱ्या पण झालेल्या आहेत. आई आता भजे तळत आहे आणि भजे तळून झाल्यानंतर मग वडे तळणार, त्यानंतर मग साध्या पोळ्या करणार. तर बस आता स्वयंपाक पूर्ण होतच आहे. तर मी आता भांडे घासून घेते जेवढे आहेत तेवढे, कारण की कसं आहे आता आई स्वयंपाक करत आहे, तर सण म्हटला की भरपूर भांडे निघतात. तर म्हणून मग आईला आईला मी आहे ना कणघऱ्या आधी लाटून दिल्या, आईने तळून घेतल्या. तर कणघऱ्या झाल्यानंतर आता आई भजे तळत आहे. तर आईला म्हटलं तू आता फक्त पोळ्या राहिल्या तर तू आता पोळ्या बनवून घे, मी जेवढे भांडे निघाले तेवढे घासून घेते, कारण की कसं सण म्हटलं भरपूर भांडे निघतात. तर चला आता मी कसं आता ऊन पण आहे तर जेवढे तेवढे भांडे घासून घेते, कारण की आजीचा आणि जो आप्पाजीचा फोटो आहे हा पुसून घेणार. हार तर बनवून घेतले मी. तर हे आई फोटो काढून घेऊ ना.
इथंच आम्ही पाठ देतो, तो बसायला टेबल मला दे आणि इथं ठेवून घे सामान.
हा बरं ठीक आहे, हो ठीक आहे. तर हे फोटो फोटो आहे ना आजीचा आणि आप्पाचा, हे पुसून घेते मी.
तर बस मग आता पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना इथे मी आहे ना आप्पाजीचा आणि आजीचा फोटो ठेवायचा आहे. त्या जागी आहे ना अशी रांगोळी काढून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग तिथे ठेवणार आहे पाट. आणि पाट ठेवून झाल्यानंतर पाटाच्या आजूबाजूला मी अशा प्रकारे रांगोळीचा वेल काढून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग पाटावर आप्पाजीचा आणि आजीचा फोटो ठेवणार आणि त्या फोटोला हार चढवणार. आणि सर्व झाल्यानंतर मग आता इथे मी काढत आहे नैवेद्य, कारण की माझ्या सासरी आहे ना पूर्ण ताट काढत असतात, पण माझ्या आईची इथं अशी पद्धत नाही, कारण कसं सर्वांची इथं वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. तर अशी पद्धत आहे माझ्या आईच्या इथली. तर माझी आई आहे ना अशा पाच पोळ्या बनवत असते आणि त्या पोळ्यांवर पूर्ण जे जे आपण बनवलेलं आहे ना ते सर्व ठेवते. तर अशी पद्धत आहे माझ्या आईच्या घरची. तुमची इकडे कशी पद्धत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आता पापड पण ठेवले, सर्व झालं.
झालं ना? अरे ठेवलं ना.
हा, याच्यावर राहिली, याच्यावर राहिली घालते घालते भाजी. याच्यावर भारी राहिली. झालं मग सर्व.
करंज्या ठेवल्या?
हा. म्हणून
भाजी ठेवली नाही तू?
हा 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 ठेवते.
गरुडाची भाजी?
आता
साधी पाहिजे.
भेटू.
हो, दिवा संजवली. पूजा करणार आतापासून नुसतं
चुकून ठेवा.
अंदर घरी ठेवलं.
हाय गरमी गरमी दुपार. अरे अरे अरे, कापूर घेऊन घे सगळं. आदू चल एक कापूर घे, जे जे करून घे. माई तर झोपली वाटते. घे मग जे जे कर, कापूर घेऊन घेतो.
<laughs> कापून घे मग ये एक माय ग मा पिलू सुकाचं ठेव.
हा.
चला फ्रेंड्स, बस आत्ताच पूजा झालेली आहे आणि इतकी गरमी आहे यार, ऊन म्हणते मी आहे, सर्व हालत खराब झाली माझी. तर चला आता ताट वाढून घेते. आदू खूप वेळची वाट पाहत आहे, है ना आदू?
हा.
हा चला. हा हा
नाही दक्षूच्या घरी का बरं चालली?
दक्षूच्या इथं नाही चाललो ना आपण, दक्ष येत आहे नाही इथं. मग दक्ष आला की नाही मग आपण येऊ. हा त्याच्या भेटीला. हा इथंच येऊ आपण.
आता
आता नाही तरी आणखी खूप वेळ आहे.
खूप वेळ आहे.
हा आठ दहा दिवस वेळ आहे, मग आपण पुन्हा येऊ त्याच्या भेटीला. ठीक आहे, चला मी तुला जेवण देते. हा चल.
काय म्हटलं?
माझ्या मम्मीने माझ्यासाठी एवढं कुराड्या काढलं.
हो का? टोपलंभर खाणार आहे का तू?
<laughs> नाही टोपलं नाही खाणार आहे. याच्यामधले ज्या ह्या कुरवड्या आहेत ना, ह्या चिकाच्या पुढे गेल्या ह्यावाल्या सांडोड्या, ह्या चिंचोलीसोबत चांगल्या असतात खायला.
आम्ही सागर मामाचे पैसे दिले.
हा पिलू,
सागर मामा.
हा मग ठेवून दे, चॉकलेट आणशील सागर मामा ठेवून ठेवून दे पिले ते.
आणि एवढ्या मोठ्या ताटात खाणार आहे का तू?
नाही मम्मी मी आहे ना, नाही आम्ही दोघी जणी बसणार आहे.
<laughs> दोघी जणी बसणार आहे. म्हटलं तू एकटीच खाणार आहे का?
नाही नाही एकटीने खाणार आहे मी. मी फक्त कुरड्या आणि चिंचोलीच खाणार आहे.
हा.
आणि माझ्या आवडीचा पापड हा तांदूळाचा, जी माझी आई बनवत असते, मला खूप आवडतो. हा माझा फेवरेट पापड आहे,
बरं, करा जेवण.
खायला छान लागते.
करा करा, शांततेत जेवण करा.
हम्म. आणि हे मणी मणी तुम्ही कधी खाल्ले होते का?
नाही.
याचा मान आहे, हे आई बनवते, पण आई आपल्या इकडे रव्याचा मान आहे, रव्याच्या कुराड्याच्या इथं या मणीचा मान आहे, म्हणून मग आई हे बनवत असते मणी.
हम्म.
करंजी बनवली, पापडी आहे, त्यानंतर भजी कुर हे सर्वच बनवलं मग आईने.
हम्म. हम्म.
आई मी मणी हे खाणार नाही नाही नाही. मी काय सांगितलं तुम्हाला, कुरडी चिंचोलीच पाहिजे. तुला जे जे पाहिजे ते घे, बस एवढं रोजी लागतं.
हम्म. करा, शांततेत जेवण करा.
रात देतो आयडिया.
हम्म.
<laughs> हम्म बरोबर.
राहत द्यायचे काम करा.
करडी खाताय? हातातून धुतली ना? चला आता आपल्याला घरी जायला लागते. हम्म. नाही नाही ते आता एवढं जेवण टाईट झालं की इच्छा नाही होऊन जेवण करायची. हा फक्त वडे भजी दे, कणघरी दे आणि कुरडी पापड, बस, बाकी काहीच नाही पाहिजे. आणि हे मला घ्यायला पण आले. किती वाजले आता? पावणे पाच वाजले. पावणे पाच वाजता हे मला घ्यायला आले. बद्दल आहे बाहेर. हा बाबा झोपलेले आहेत. नाही चहा नाही पाहिजे.
मग पापडाची.
काहीच नाही पाहिजे मला घरी जाऊ दे. आता बदल आहे, ऊन आली ना तर आणखीन मग गरम होणार. हां हां अदू चल पिले. हां तर फ्रेंड्स, आता निघत आहे आम्ही घरी जाण्यासाठी. तर आज आईने आम्हाला अक्षय तृतीयच्या निमित्त जेवण करायला बोलावलं होतं, कारण की कसं आहे अक्षय तृतीयेला मुलींना आणि जवायला जेवण करायला बोलवत असतात, म्हणून यावर्षी आईने आम्हाला बोलावलं. तर साडी पण देत असतात. तर आज माझ्या मम्मीने माझ्यासाठी साडी पण आणली. तुम्हाला घरी गेल्यानंतर मग दाखवणार मी साडी. तर चला.
आणि दीपा, आम्ही आम्ही मागच्या वर्षी इथे आलो होतो ना?
हां, मागच्या वर्षी नाही, हा मागच्याच वर्षी. हां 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 हा अच्छा हां हां हम्म चला चप्पल घाला.
हा, तेव्हा जेव्हा ते आम्ही गुढी घ्यायला आलो होतो तेव्हा हे रूम बनलं होतं. हे रूम बनलं आहे आता. हा.
हां चला चला. हा माई घरीच आहे ना?
हो
आराम करत होती. हो ठीक आहे. औषध दिलती तिला?
आहे मी घेतलेलं.
ते औषधच नाही घेत, तिचं औषधचाच खूप प्रॉब्लेम आहे. आता घरी गेल्यावर तिला औषध द्यायला लागणार आहे, नाहीतर ती घेतच नाही, खूप त्रास देते. चलो. गरमी होत आहे. अरे हे बद्दलच्या हा आता आप्पाजी झोप.
टिक्का राहिला लावायचा.
अरे अदू, अदूला टिक्का लावायचा. आजीने पैसे दिले पण तू तिकडे गेला होता म्हणून टिक्का लावायचा राहिला. हो चला आता आजी टिक्का लावते अदूला.
हम्म.
हा एक
नक्कीच राहिला हो.
हा ना, नातूच राहिला ना तुझा. हा हा त्याला टिक्का लावणं आवडते.
हो का?
हा लावला टिक्का.
डोक्यावर तर काही लागणार नाही.
नाही नाही तिथं नाही लावला, तिथं लागला काहीच नाही लागलं तिथे.
नाही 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 काहीच काहीच नाही लागत.
बघू रंग हल्ली काही लागलं होतं याचं.
नाही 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 काहीच नाही लागलं.
मॉडेल.
हम्म चलता. हम्म चला चला येतो. हा ठीक आहे.
हा.
पाय लागा.
ठीक आहे. ये जो हा.
हम्म ते पैसे ठेवून दे,
हा.
ये जो हा.
पैसे ठेवून देते. ते मगाचे पैसे कुठे ठेवून दिलेले आहेत ना मामाने दिलेले?
ये.
हां बरं ठीक आहे, ठेवून दे मग ते. चल.
सांग मग.
अ, जेवण झालं का?
हो, जेवण आताच केलं.
अ, मम्मा मम्मा ॲनिमेची टी शर्ट मस्त वाटली.
हा. हो. Thank you. Thank you.
Welcome. Mamma कधी येते?
लवकरच येते बाळा, मलाही करमत नाही राहिलंय.
ओ एक तर पप्पा पण येत नाहीये. पप्पा आता सकाळी येणार आहे.
मग पप्पाला तिथल्या तिथे मी मी आता सांग मला, मी तर इथून येऊ शकत नाही, पण पप्पा तर येऊ शकतात ना. पण पप्पा येत नाही याचा विचार करा.
पप्पा अभी घर पे गए हैं, आज पप्पा का ड्यूटी थी.
आपसे बात हुई क्या?
कल हुई थी.
हाँ.
कल हुई थी. पप्पा कल अमरावती में थे, आज ड्यूटी पे है. असं करणार आहे तुम्ही?
नाही.
पाऊस सुरू झाला तू.
थंडी वाजून राहिली, अंदर चालू.
अरे
दोन मिनिटात एवढी थंडी वाजते.
खरंच का?
मी अंग बघा, दोन मिनिटात थंड झालं.
हा बस इथं थोडा वेळ मस्त वाटत आहे. मामा गेट लावून घेतात, थोडा दरवाजा उघडाच राहू दे. चला आता जेवण झाले, अद्दूचं जेवण चालू आहे. भांडे राहिले घासायचे तर मग मी भांडे घासून घेते. है ना तू? ठीक आहे.
Yeah.